महाकवी वामनदादा कर्डक विचारमंच वरोराच्या वतीने बुद्ध जयंती आणि महाकवी वामनदादा कर्डक स्मृतिदिन साजरा करण्यात आला असून कार्यक्रमाची सुरुवात संविधान प्रास्ताविकाचे वाचन करून करण्यात आले. सदर कार्यक्रमात बुद्ध भीम गीत गायन स्पर्धा आणि कवी संमेलनास परिसरातील मान्यवरांनी सहभाग घेतला. यावेळेस व्हर्च्युअस बहुउद्देशीय संस्था भद्रावतीच्या अध्यक्षा किरण साळवी यांच्यासह अनेक मान्यवरांचा सत्कार करण्यात आला.
भारताचे लोक भारताचे एक सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष, लोकशाही गणराज्य घडवण्याच्या व त्यांच्या सर्व नागरिकास सामाजिक, आर्थिक, राजनीतिक न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य, दर्जाची व संधीची समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याच्या आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता आणि एकात्मता याचे आश्वासन देणारी बंधुत्व प्रवर्धित करण्याच्या संकल्पपूर्वक निर्धार करून आमच्या संविधान सभेत आज दिनांक 26 नोव्हेंबर 1949 रोजी याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित करून स्वतः प्रत अर्पण करीत आहोत.
वर्चस मल्टीपर्पज सोसायटी भद्रावतीची मी संस्थापकीय अध्यक्ष आहे. आज वरोरा येथे महाकवी वामनदादा कर्डक विचारमंच यांनी वामनदादा कर्डक यांच्या स्मृतिपत्रार्थ मोठा भव्य दिव्य कार्यक्रम आयोजित केलेला आहे आणि या कार्यक्रमामध्ये गीतगायन स्पर्धा व कवी संमेलन आयोजित करून त्यांनी महाकवी वामनदादा कर्डक यांच्या स्मृतीला मानवंदना देत हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे.
आणि कवी संमेलन ज्या पद्धतीनं टोंगरे साहेबांनी सुद्धा आताच सांगितलं की कविता ही प्रभावी माध्यम आहे समाजाची व्यथा मांडण्याचं आणि तेच व्यथा आजसुद्धा एक मांडल्या जावी, कारण की काळ जरी लोटत असला तरी परिस्थिती बदललेली नाही. जी विषमता पूर्वी होती तेच विषमता आजही दिसते. जे अन्याय अत्याचार पूर्वी व्हायचे तेच अन्याय अत्याचार आजही होताना दिसतात. आणि म्हणून ज्या पद्धतीनं वामनदादा कर्डक यांनी आपल्या कवितांच्या माध्यमातून इथल्या वंचित शोषित पीडितांचे प्रश्न उचलून धरले, त्यांना वाचा फोडण्याचं काम केलं आणि त्यांना न्याय देण्याचं सुद्धा आपल्या कवितातून त्यांनी प्रभावी माध्यम हे वापरलं. आणि म्हणूनच तेच प्रभावी माध्यम आजसुद्धा इथे असलेले प्रश्न, इथे असलेल्या गोरगरिबांवरती होणारे अन्याय अत्याचार इथल्या समाजापुढं यावे आणि इथला असलेला मागासलेला वर्ग पुन्हा मुख्य प्रवाहामध्ये पुन्हा दिशेनं नेता येईल या पद्धतीचं समाज प्रबोधन त्या कविताच्या माध्यमातून केलं जावं. आणि म्हणूनच आपण हे इथे बुद्धभीम गीत गायन स्पर्धा आणि कवी संमेलनाचं आयोजन.
तथागत भगवान गौतम बुद्ध यांच्या जयंतीनिमित्त आणि वामनदादा कर्डक यांच्या स्मृतिप्रित्यर्थ इथे गीत गायन स्पर्धेचा कार्यक्रमसुद्धा आयोजित करण्यात आलेले आहे. आणि तसे वरोरा टाईमचे जे संपादक आहेत त्यांचेसुद्धा वर्धापन दिन असल्यामुळे त्यांचासुद्धा कार्यक्रम या इथे नगरभवनमध्ये सादर करण्यात आलेले आहे. त्यानिमित्त मी विनोद खोब्रागडे, एक सामाजिक कार्यकर्ते म्हणून इथे मी कार्यक्रमाला आलेलो आहे. सर्वप्रथम आम्ही इथे प्रस्तावना, भारतीय संविधानाचे प्रस्तावनेचे वाचन करण्यात आलेले आहे आणि त्यानंतर अनेक मान्यवर यांचे मनोगत व्यक्त करण्यात आलेले आहे. नेमका हे जे त्रिगुण पौर्णिमा आहे तथागत गौतम बुद्ध यांच्या संदर्भामध्ये ही जयंती पूर्ण महाराष्ट्रात नाही तर जगामध्ये साजरी केल्या जात आहे. 140 देशामध्ये ही जयंती तथागत बुद्धांची साजरी केली जात आहे. तसेच यापूर्वीसुद्धा the symbol of knowledge Doctor Babasaheb Ambedkar यांचीसुद्धा जयंती पार पडलेली आहे आणि तीसुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये संपूर्ण जगामध्ये पार पडलेली आहे. आणि आजही त्यांची जयंती कमीत कमी 2 ते 3 महिने ही चालू असते, कार्यक्रम चालू असतात. त्यानिमित्त आज आम्ही इथे कार्यक्रमाला आलो आहे आणि यामध्ये जे गीतगायनमध्ये मुलं भाग घेतलेले आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात की माझ्या 10 भाषणापेक्षा एक वामनदादाचं भाषण आणि एक त्यांचं गाणं हे अतिमहत्त्वाचे असते.